Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
शेरेवाडी येथे स्कॉर्पिओ गाडीचा व स्कूटीचा भीषण अपघात, दोन तरुण ठार. माण तालुक्यातील दहिवडी नजीक असलेल्या शेरेवाडी येथे दहिवडी मलवडी रस्त्यावर बिदालकडून येणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीची व शेरेवाडीहून बिदालकडे जाणाऱ्या स्कूटीला जोरदार धडक बसल्यानं या अपघातात रणजित राजेंद्र मगर वय 34 जागीच ठार झालाय. तर त्याच्यासोबत स्कूटीवर बसलेल्या अनिकेत नितीन मगर वय 22 याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सविस्तर बातमी अशी, माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार jaykumargore यांचा पूर्वनियोजित जनसंवाद दौरा आज सकाळी गटेवाडी, धामणी, ढाकणी या गावांमध्ये होता. या दौऱ्यासाठी आमदार jaykumargore सकाळी आपल्या बोराटवाडी येथील निवासस्थानातून लवकरच दहिवडी येथे पोहोचले होते. या दरम्यान त्यांची दुसरी गाडी स्कॉर्पिओ MH 11 DN 0100 बिदालकडून दहिवडीकडे येत असताना शेरेवाडी फाट्याकडून बिदालकडे जाणाऱ्या MH 11 DK 8455 या स्कूटीला जोरदार धडक बसली व त्यामध्ये या रणजित राजेंद्र मगर व अनिकेत नितीन मगर या तरुणांचा मृत्यू झाला.
jaykumargoreजी, अपघाताची बातमी येते, तुमच्या गाड्यांचा ताफा होता आणि त्यातील एका गाडीची धडक बसली आहे, त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय. काय नेमकं घडलं?
मी माझी गाडी तर मी गावात दौरा चालू होता, मी पोहोचलो होतो आणि एक गाडी पाठीमागून येत होती. पाठीमागं येणाऱ्या गाडीचा accident झाला, त्यामध्ये मोटरसायकलवाल्याला धडक बसली आणि त्याची डेथ झाली, दोघांची झालेली आहे.
ही गाडी तुमच्याच ताफ्यातली होती का?
ताफ्यातली गाडी नव्हती, गाडी माझी पुढे गेलेली होती. पाठीमागनं 15-20 मिनिटांनी निघालेली गाडी होती. ताफा असा चालू नव्हता, ताफ्यातली असा विषय, पण गाडी माझीच आहे, ते माझ्या लोक गाडीत होती आणि तो accident झाला. आता वाईट तर झालेला आहे, मुलांचं accident मध्ये डेथ तर झालेली आहे.
बरं, जे कोण गाडी चालवत होते चालक, त्याला ताब्यात घेतलेला आहे, या स्थानिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.
नाही, ताब्यात तर तिथंच होता, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि रितसर पोलीस कारवाई करतील जे काय असेल.
बिलकुल. कोण गाडी चालवत होतं?
साईनाथ जाधव म्हणून ड्रायव्हर होता, चालवत होता.
ही स्कॉर्पिओ गाडी आमदार jaykumargore यांची असून या गाडीच्या ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या अपघाताचा तपास दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करतायत. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे व उपसंपादक लालासाहेब दळस, दहिवडी.